नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता <clears throat> पाचवी इयत्ता तिसरी MTS BTS मंथन श्रेया तसेच पाचवी नवोदयची पूर्वतयारी, चौथी पाचवी स्कॉलरशिपची पूर्वतयारीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. मागच्या तासिकेमध्ये आपण <clears throat> समसंख्येच्या पुढची समसंख्या काढणे, समसंख्येच्या मागची समसंख्या काढणे, तसेच विषम संख्येच्या पुढची विषम संख्या काढणे, विषम संख्येच्या मागची विषम संख्या काढणे हे अभ्यासलेलं आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण समसंख्येच्या पुढील विषम संख्या, विषम संख्येच्या मागील समसंख्या, समसंख्येच्या मागील विषम संख्या हे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी? 32च्या पुढील सातवी विषम संख्या कोणती? पहिला प्रश्न का आहे पहा. 32च्या पुढील सातवी, 32च्या पुढील सातवी विषम संख्या कोणती? प्रश्न अवघड नाही, प्रश्न एकदम सोपा आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? 32च्या पुढील सातवी विषम संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिलेली संख्या कशी आहे? दिलेली संख्या ही काय कोणती आहे? 32 आहे. ही कशी आहे? 32 समसंख्या आहे. मग त्याच्या पुढची आपल्याला काय काढायची आहे? तर त्याच्या पुढची विषम संख्या काढा म्हणले. त्याच्या पुढची काय काढा म्हणले? विषम संख्या काढा म्हणले. पुढील काढा म्हणले का मागील काढा म्हणले? तर काय पुढील काढा म्हणले. मग आपलं सूत्र तयार काय होईल? तर या ठिकाणी आपलं सूत्र तयार होईल, दिलेली संख्या पहा, दिलेली सूत्र काय तयार होईल पाहू आपण अगोदर. दिलेली संख्या पुढची काढायची म्हणून अधिक, पुढची किंवा नंतरची काढायची म्हणून काय येईल? अधिक येईल. मग या ठिकाणी आपल्याला <clears throat> कंसामध्ये कितवी गुणिले 2, पण या ठिकाणी दिले समसंख्या काढायची कशी आहे? विषम संख्या. आपल्याला जर एकदा सूत्र काढायला जर समजलं तर आपल्याला अवघड काहीच जाणार नाही. सूत्र जर एकदा आपल्या लक्षात आलं तर काय अवघड जाईल का काढायला? नाही. तर मग या ठिकाणी आपल्याला विषम संख्या काढायची. संख्या बरोबर, संख्या बरोबर दिलेली संख्या पहा, दिलेली संख्या पुढची काढायचे म्हणून अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2. पण ह्याच्या अगोदर आपण इतकं सूत्र लिहिलं होतं, कधी समच्या पुढची सम काढायची होती, समच्या मागची सम काढायची होती, विषमच्या पुढची विषम, म्हणजे दिलेली संख्या आणि काढायची संख्या सारखीच होती. थोडक्यामध्ये सांगायचं असेल तर सम दिली सम काढले, विषम दिली विषम काढले, दिलेली संख्या आणि काढायची संख्या सारखीच होती. मग पुढची काढायची असेल किंवा मागची काढायची असेल, पुढची आणि मागचीचा फरक फक्त इथं अधिक किंवा वजा येतो. पुढची काढायचा असेल अधिक, मागची काढायचा असेल वजा. आणि जर दिल्या सम काढायचे सम, दिल्या विषम काढायचे विषम, तर एवढं सूत्र बस झालं. पण आपल्याला समसंख्या दिलेली आहे, काढायची विषम आहे, म्हणून सूत्रामध्ये थोडासा बदल होईल. या ठिकाणी वजा 1 होईल. मग दिलेली संख्या असेल 32 अधिक कितवी सातवी, 7 गुणिले 2 वजा 1, मग हे 32 अधिक 7 दुनी 14 वजा 1, 32 अधिक 14 मधून 1 गेले 13 राहिले, बेरीज करा 5 3 आणि 1 4, तर 32च्या पुढची सातवी विषम संख्या कोणती असेल? 45 असेल. 32च्या पुढील पाचवी विषम संख्या 45 असेल. आलं का लक्षात? 32च्या पुढील पाचवी विषम संख्या कोणती असेल? 45 ही असेल. माने परिमाने, परी नाव आहे, माने आडनाव आहे. जर दोन्ही नाव एकत्र केले तर परिमाने, दशमान परिमाने. लड लावल्यासारखं चाट टाकू नका. पुढचा प्रश्न, 92च्या पुढील 12वी विषम संख्या कोणती? पहा काय म्हणतंय, 92 ही संख्या दिलेली आहे, कशी आहे ही? सम आहे का विषम आहे हे पहा, सम आहे. पुढची काढायची अधिक कितवी? 12वी. आणि कशी काढायची? सम काढायचे का विषम? विषम. मग पहा प्रश्न, संख्या बरोबर दिलेली संख्या पुढची काढायचे म्हणून अधिक, दिले सम काढायचे विषम, लक्षात ठेवा. कितवी गुणिले 2, सम देऊन विषम काढायचे, दिलेली एक असेल आणि काढायची वेगळी असेल, मग विषम देऊन सम सांगू द्या ना काही करू द्या, पुढची काढू द्या म्हणा मागची सांगू द्या. दिलं एक काढायची एक म्हणलं की वजा एक घ्यायचं या सूत्रामध्ये. दिलेली संख्या काय आहे? 92 अधिक कितवी? 12वी, 12 गुणिले 2 वजा 1 म्हणजे हे 92 अधिक 12 दुनी 24, 24 वजा 1, 92 अधिक 24 मधून 1 गेले किती राहिले? 23, 24 मधून 1 गेले 23 राहिले. बेरीज करा, 3 आणि 2 किती झाले? 5, 9 2 11, 115, 115. उत्तर काय असेल? 115 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. समसंख्येच्या पुढची विषम संख्या काढणे. पुढचा प्रश्न काय आहे पहा. म ही एक समसंख्या आहे. म कशी आहे? समसंख्या आहे. तर त्या पुढील सातवी विषम संख्या कोणती? म काय आहे? समसंख्या आहे. प्रश्नामध्येच दिले म ही एक समसंख्या आहे, तर त्या पुढील सातवी विषम संख्या कोणती? प्रश्न अवघड नाही. का आहे पहा, सूत्र तेच, दिलेली संख्या. तुम्ही म्हणताल इथं बाराखडी दिलेला आहे, दिलेली संख्या पुढची काढायचे, पुढील म्हणले म्हणून अधिक कितवी गुणिले 2, ही समसंख्या आहे आणि आपल्याला पुढची विषम विचारले, वजा 1, वजा 1. ही दिलेली संख्या म अधिक 7 गुणिले 2 वजा 1, म अधिक 7 दुनी 14 आणि 1, 14 मधून 1 गेला 13, तर उत्तर काय असेल? म अधिक 13 हे उत्तर असेल. म च्या पुढची सातवी विषम संख्या काय असेल? म अधिक 13. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपल्याला हे नवोदय स्कॉलरशिपला प्रश्न येतात.
तिसरी चौथी MTS BTS मंथन श्रेया या परीक्षेला पण हे प्रश्न येतात. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न म अधिक 2 ही एक समसंख्या आहे. पहा संख्या काय आहे? म अधिक 2 ही कशी आहे म्हणते? समसंख्या आहे. तर त्या पुढील दहावी विषम संख्या कोणती? 10 आहे. हे का आहे? 10 आहे. दहावी विषम संख्या कोणती? दिलंय समसंख्या, काढायला सांगितलंय विषम संख्या. मग दिलेली संख्या आता अधिक घ्यायचं का वजा घ्यायचं, पुढची काढायची का मागची? त्या पुढील, पुढील म्हणले म्हणून अधिक, कंसामध्ये कितवी गुणिले 2, दिले सम काढायचे विषम म्हणून वजा 1. दिलेली संख्या काय आहे? म अधिक 2 अधिक कितवी? दहावी. 10 गुणिले 2 वजा 1, मग हे म अधिक 2 अधिक 10 दुनी 20, 20 वजा 1 म्हणजे हे म अधिक 2 अधिक 19. 20 मधून 1 गेले, 19 राहिले. मग आता ह्या 2ची आणि 19ची बेरीज करा, म्हणजे म अधिक 21 हे उत्तर येईल. म अधिक 2च्या पुढील दहावी विषम संख्या कोणती असेल? म अधिक 21 ही संख्या असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्ट काय टाकले तुम्ही? काही टाकू नका असं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. 62च्या मागील सातवी विषम संख्या कोणती? पहा आता आपण पुढची पाहिलं होतं, इथं काय दिलंय? ही समसंख्या आहे, त्याच्या मागील विचारले विषम. आपण समच्या पुढची विषम काढली, आता समच्या मागील विषम विचारलेला आहे. 62च्या मागील सातवी विषम संख्या कोणती? सूत्र तेच असेल हो, दिलेली संख्या आता अधिक घ्यायचं का वजा? पुढची काढायचं असेल तर अधिक, मागची घ्यायचं असेल तर वजा. इथं काय दिले? मागील, म्हणून वजा. कंसामध्ये कितवी गुणिले 2, दिलंय समसंख्या, त्याच्या पुढची काढायची विषम म्हणून वजा 1. दिलेली संख्या आहे 62, वजा कितवी 7, 7 गुणिले 2 वजा 1 म्हणजे 62 वजा 14 मधून 1 गेला 13, 62 मधून 13 वजा करा, 12 मधून 3 गेले 9 राहिले, 5 मधून 1 गेला 4, तर 62च्या मागील सातवी विषम संख्या कोणती असेल? 49. 12 मधून 3 गेले 9 राहिले, 62 मधून 13 गेले किती राहिले? 49. काही जण 47 उत्तर देऊ लागलेत. कसं काढलं 47? आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न, 34च्या मागील तिसरी विषम संख्या कोणती? पहा, 34च्या मागील तिसरी विषम संख्या कोणती? 34 ही कशी आहे? सम आहे. त्याच्या मागील काढायची म्हणून वजा, काढायची कोणती आहे? विषम. मग पहा, दिलेली संख्या कशी काढायची आपल्याला? मागील म्हणून वजा, कंसामध्ये कितवी गुणिले 2, सॉरी कितवी गुणिले 2 वजा 1, कारण की दिले सम काढायचे विषम. मग दिलेली संख्या काय आहे? 34 वजा कितवी? तिसरी, 3 गुणिले 2 वजा 1. मग 34 वजा 3 दुनी 6 मधून 1 गेलं 5 राहिले, म्हणजे 34 मधून 5 गेले तर 29. 34च्या मागील तिसरी विषम संख्या कोणती असेल? 29 असेल. सई, दळवे, श्रेया, माने, परी, आरोही, श्वेता, सानप, कोळी, खटके. व्हेरी गुड, छान. बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, म ही एक समसंख्या आहे. पहा का म्हणतंय, म ही एक समसंख्या आहे, त्या मागील 12वी विषम संख्या कोणती? दिलेली संख्या सम आहे, काढायची विषम आहे, पुढची काढायचं असेल अधिक, मागची काढायचं झालं वजा. मग सूत्र काय आपलं? दिलेली संख्या कुठली काढायची, मागची का पुढची? मागील, म्हणून इथं काय येईल? वजा, कंसामध्ये कितवी गुणिले 2 वजा 1. सम दिले विषम काढायचे म्हणून वजा 1. दिलेली संख्या काय? म वजा कितवी? 12वी, 12 गुणिले 2 वजा 1. मग म वजा 12 दुणे 24, 24 मधून 1 गेले 23, म्हणजे म वजा 23 हे उत्तर असेल. श्रेया माने, सई, आरोही, प्लस कसं येईल बाळा? मागील विचारले आपल्याला, वजा येईल. दुधाळ, क्राफ्ट, कोळी, नाव टाकत चला. पिंगळे निश्चित 23 येते, कसं येतंय? म वजा 23 हे उत्तर येते. म वजा 23 हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न यम अधिक सॉरी म अधिक 7 ही एक समसंख्या आहे. पहा, म अधिक 7 ही का आहे म्हणतंय? समसंख्या आहे. तर त्या मागील विचारलं इथं म्हणजे वजा येणार. 12वी विषम संख्या कोणती? त्याच्या मागील 12वी विषम संख्या कोणती? मग सूत्र तेच हो, दिलेली संख्या मागील म्हणले म्हणून वजा कंसामध्ये कितवी गुणिले 2 वजा 1. दिलेली संख्या काय आहे? म अधिक 7 वजा कितवी? 12वी, 12 गुणिले 2 वजा 1. मग म अधिक 7 वजा 12 दुनी 24 मधून 1 गेले 23 राहिले. म अधिक 7 वजा 23. आता या ठिकाणी आपल्याला हे वजा 23 अधिक 7 आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. 23 मधून 7 गेले 16 राहिले. मोठ्या संख्येत चिन्ह द्या वजा. म वजा 16 हे उत्तर येईल. म वजा 16 हे उत्तर येईल.
आलं का लक्षात? म अधिक 16 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 37च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? 37च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? 37च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? पहा, या ठिकाणी दिलेला आहे विषम संख्या, काढायची आहे समसंख्या. 37 कशी आहे? दिलेली संख्या 37 विषम आहे, त्याच्या पुढची सम काढा म्हणले, मग पुढची काढा म्हणले म्हणून अधिक, मग दिलेली संख्या पुढील काढा म्हणले अधिक, कंसामध्ये कितवी गुणिले 2 वजा 1. दिलेली संख्या काय? 37. पुढची काढायची म्हणून अधिक कितवी? 2 पाचवी, सॉरी पाचवी, 5 गुणिले 2 वजा 1, 37 अधिक 5 दुनी 10, 10 मधून 1 गेलं 9 राहिले, अधिक 9. मग 37 आणि 9 किती होतात? 46. उत्तर काय असेल? 46 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. 46 हे उत्तर येईल. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 87च्या पुढील 12वी समसंख्या कोणती? 87च्या पुढची 12वी समसंख्या, पुढची काढायची म्हणून अधिक, मग काय सूत्र आहे? दिलेली संख्या पुढची काढायची म्हणून अधिक कितवी गुणिले 2 वजा 1. दिले विषम काढायचे सम म्हणून वजा 1. दिलेली संख्या काय आहे? 87 अधिक कितवी? 12वी गुणिले 2 वजा 1. मग 87 अधिक 12 दुनी 24 मधून 1 गेलं 23 राहिले. बेरीज करा, 7 आणि 3 10 0 हाताला 8 आणि 2 10 1 11 110 110.
110 हे उत्तर येईल. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? अ ही एक विषम संख्या आहे. अ कशी आहे म्हणतंय? विषम संख्या आहे. तर त्या पुढील 13वी समसंख्या कोणती? अ च्या पुढची 13वी. पहा सूत्र तेच, दिलेली संख्या पुढची काढायची आहे अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2 वजा 1. दिलेली संख्या काय? अ आहे, अधिक कितवी? 13वी. ही 13 गुणिले 2 वजा 1. अ अधिक 13 दुनी 26 वजा 1 किती झाले? 25. अ अधिक 25 हे उत्तर येतंय. काय उत्तर येतं? अ अधिक 25. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न असाच आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. अ अधिक 3, अ अधिक 3 ही एक विषम संख्या आहे, तर त्या पुढील 9वी समसंख्या कोणती? विषम संख्येच्या पुढची समसंख्या काढायची, तर मग सूत्र काय? पुढची काढायची, पुढील म्हणून अधिक. मग दिलेली संख्या पुढची काढायची म्हणून अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2, दिले विषम काढायची सम म्हणून वजा 1, दिलेली संख्या अ अधिक 3 अधिक कितवी? 9वी, 9 गुणिले 2 वजा 1, अ अधिक 3 अधिक 9 दुने 18, 18 मधून 1 गेला 17 राहिले, 18 मधून 1 गेले 17 राहिले. सही, व्हेरी गुड. तर 17 आणि 3 20, अ अधिक 20 हे उत्तर असेल. अ अधिक 20 परिमाणे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. एवढे 4 प्रश्न आपल्याला अभ्यासावायचे आहेत. 93च्या मागील 11वी समसंख्या कोणती? पहा 93 कशी आहे संख्या? ही विषम आहे. मागील काढायचे म्हणून वजा येणार. कितवी? 11वी समसंख्या. तर पहा आपल्याला या ठिकाणी दिलेली संख्या काय आहे? 93. मागील काढायचे म्हणून वजा, कंसामध्ये कितवी? 11वी गुणिले 2, विषमच्या नंतरची सम काढायची होती म्हणून वजा 1, 93 वजा 11 दुनी 22, 22 मधून 1 गेले 21, 93 वजा 21 करा वजा बाकी, 3 मधून 1 गेले 2 राहिले, 9 मधून 2 गेले 7, 72 हे उत्तर येते. उत्तर काय येतंय? 72.
76 कसं काढलं सई? 11 दुनी 22 वजा 1, 11 दुनी 22 वजा 1, 72 हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 67च्या मागील 13वी समसंख्या कोणती? पहा, 67च्या मागील 13वी समसंख्या कोणती? आपल्याला या ठिकाणी काय आहे? दिलेली संख्या काय आहे? 67. मागील काढायचे वजा, कंसामध्ये कितवी? 13वी गुणिले 2. दिलेली समसंख्या कशी आहे? ही विषम आहे. काढाय कशी सांगितले? सम, म्हणून वजा 1. मग हे 67 वजा 13 दुनी 26 वजा 1, मग 67 वजा 25, वजा बाकी करा. 7 मधून 5 गेले 2 राहिले, 6 मधून 2 गेले 4, 42. उत्तर काय असेल? 42. चला, Shreya Narkhedkar, Sai Gadakh, Pari Mane, very good. Dalve, Arohi, very good. Jadhav, Kardile, Koli, king, Hari king, नाव टाकत चल बाळा. किंग कुठला किंग आहे त्याचं नाव टाक. म ही एक विषम संख्या आहे तर त्या मागील सातवी समसंख्या कोणती? पहा, म ही काय आहे? एक विषम संख्या आहे, तर त्या मागील सातवी समसंख्या कोणती? म च्या मागील सातवी समसंख्या कोणती? तर पहा, म ही का आहे? विषम आहे. दिलेली संख्या काय आहे? म. तर त्या मागील म्हणले वजा कितवी? सातवी गुणिले 2. दिले विषम, काढायची सम म्हणून वजा 1. मग हे म वजा 7 दुनी 14 वजा 1, मग म वजा 14 मधून 1 गेले 13, म वजा 13 हे उत्तर असेल. म वजा 13, मागील काढायचं असल्यामुळं वजा, बरोबर आहे. आलं का लक्षात? पुढचा आणि शेवटचा प्रश्न.
म अधिक 10 ही एक विषम संख्या आहे, तर मागील आठवी समसंख्या कोणती? पहा, म अधिक 10 का आहे? विषम संख्या आहे. काढायला काय सांगितलंय? समसंख्या. मागील काढायचे म्हणून वजा. मग सूत्र काय आहे? दिलेली संख्या. दिलेली संख्या काय आहे? म अधिक 10. मागील काढायचे म्हणून वजा, कंसामध्ये कितवी? आठवी. 8 गुणिले 2 वजा, दिलेली विषम आहे, काढायची सम म्हणून वजा 1. मग म अधिक 10 वजा 8 दुनी 16 वजा 1, मग म अधिक 10 वजा 15. आता इथं अधिक 10 आहे, इथं वजा 15 आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. मोठ्या संख्येचं चिन्ह काय? वजा. मग काय येईल? म वजा 5 हे उत्तर असेल. अधिक येणार नाही, वजा येईल, वजा म वजा 5 परिमाणे. चला श्रेया नरखेडकर, व्हेरी गुड. परिमाणे अधिक येत नाही, वजा येते. म वजा 5 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला या ठिकाणी थांबायचंय. संध्याकाळी परत 7 वाजता भेटायचे आपल्याला. संध्याकाळी 7 वाजता आपण भेटू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.